इथे आता मी एरविन हॉस्पिटलला आहे आणि मी पाहिलं अत्यंत म्हणजे जे काही आंदोलक इथे जखमी आहेत त्यांच्या डोक्यांवरती वगैरे काठ्या बसलेल्या आहेत, त्यांच्या डोक्यांना वगैरे टाके पडलेले आहेत, त्यांचे आता सी टी स्कॅन वगैरे काढलेले आहेत, त्याचे रिपोर्ट यायचे आहेत. परंतु जे काही झालं ते अत्यंत दुर्दैवी होतं आणि माझं असं म्हणणं आहे की पोलिसांनी याचा सी आय डीमार्फत पूर्ण तपास करावा, याच्या मागचे खरे सूत्रधार कोण आहेत आणि हे कोणी एवढं सर्व घडवून आणलं आहे. कारण जे पांढरीची जी मंडळी आहेत ती शांततेत सर्व सहकार्य करणारी आहेत, पण काल या आंदोलनाला गालबोट लागण्यासाठी काही मंडळी आ, म्हणजे त्या पांढरीच्याच लोकांच्या म्हणण्यावरून की काही बाहेरची मंडळी आली आणि त्याने हा गोंधळ घातलेला आहे आणि त्यामुळंच तिथं असणाऱ्या महिला आणि ह्या सर्व कार्यकर्त्यांना प्रचंड असा मार लागला. ज्यांनी गोंधळ घातला ते पळून गेलेले आहेत. त्यामुळं सी सी टी व्ही फुटेजमध्ये हे सर्व प्रकरण प-, पोलिसांनी प-, पाहावं आणि याचे खरे सूत्रधार शोधून काढावेत अशी आमची रिपब्लिकन सेनेची मागणी आहे.